मी रीमाताईबरोबर नाटक करत होतो. रीमाताईचं आणि माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध, अशी घट्ट मैत्री होती.
मैत्री.
एक दिवशी मी असा झाले मोकळे आभाळच्या तालमीमध्ये असा उदास बसलो होतो. तर एकदम बाळा अशी पाठीमागून आली, खांद्यावर आठवलं, म्हणा बाळा काय झालं रे? म्हटलं काय नाही गं. नाही नाही काहीतरी सांग सांग सांग. म्हटलं काही नाही गं, रोज भाईंदरवरनं लोकल ट्रेनचा प्रवास आणि थकलो मी आता, कंटाळा आला अरे यार, कुठंपर्यंत थोडं तरी पुढे ये ना. म्हणजे कसं येऊ गं? म्हटलं रीमाताई पैसे नाहीत माझ्याकडं, कुठून कसा येऊ कसा मी? मग तिथे आईवडील आहेत माझ्या, अख्खी फॅमिली आहे, ते विकून मी नाही येऊ शकत. बरं तर तू किती म्हणजे म्हटलं का ते म्हाडाचं जरी घर घ्या, असं मी सहज बोललो, म्हाडाचं जरी घर घ्यायचं झालं ना तरी तीन साडेतीन लाख रुपये लागतात.
भरावे लागतात. हो.
दोन हजार सालची गोष्ट आहे, छोटं असतं म्हणजे तीस मीटरचं.
हं. हो, हो.
ते म्हणाले बरं बरं होईल रे, काळजी करू नका. असं तिने मला खूप असं जवळ घेतलं आणि आमच्या तालमी सुरू झाल्या. एक दहा बारा दिवसानंतर रीमाताईचा फोन आला, काय करतोयस? म्हटलं काय नाही, ये की घरी, मस्त जेवण करतोय, गप्पा मारू. म्हणजे येतो, फारसा बिझी नसायचो. आणि रीमाताईने बोलवलं की जायचो मी नेहमी. मग ती छान माझ्यासाठी स्वयंपाक करायची, बसलो आम्ही.
हं, हं.
मग तिची मुलगी होती घरामध्ये मृण्मयी, ती कुठेतरी निघायची घाईत होती.
हं, हं, हं.
तर नुसतेच बसलो आपलं. रीमाताई म्हटलं काय गं एकदम बोलवून घेतलं, अरे बस रे गप्पा मारू. बरं बसलो मी. मग मृण्मयी गेली, मग राजन ताम्हाणे होते, तर थोड्या वेळाने राजन पण म्हणाला चल शरद मी निघतो जरा, आता मी इकडे झालं. तेही गेले. मग म्हणा अरे बाबा हे सगळे जायची वाट बघत होते मी. म्हटलं का? अरे तुला पैसे द्यायचे आणि मला ना हे घरच्यांना पण कळू द्यायचं नाही आहे.
आई गं!
किती म्हणाला? तीन साडेतीन ना. कालच मी एक ॲड केली होती, त्याचा एक चेक आला आहे. मी त्यांना सांगितलं त्या चेकवर नाव लिहू नका, मी लिहिते नाव, ते तुला देते. पहिला ये बोरिवलीत, भाईंदरवरचा त्रास संपेल तुझा. आणि ते म्हाडाचं म्हणालाच ना तीन साडेतीन लाखाचं आहे, ते घर घे. म्हटलं मग हे तुला दे ना थोडे थोडे, ते ठरवून मी तुला सी एचा नंबर देते, माझ्या सी ए पार्ल्याला असतो, त्याला भेट आणि त्याला सांग की मला एक दहा पंधरा वर्ष हे पैसे परत फेडण्यासाठी एक चार्ट बनवून द्या. तुला जेवढे पैसे परवडतील ना महिन्याला चार हजार पाच हजार ते सांग, त्याप्रमाणे किती वर्ष लागतील ते लागू देत म्हणाले, आपल्याला काही घाई नाही, दे आरामात. मग मी त्या सी एला जाऊन सांगितलं की मला ना पाच हजार रुपये महिन्याला परवडतील आणि एखाद्या महिन्यात चुकून जास्त काम मिळाले पैसे तर मी एक्स्ट्रा भरेन, तेव्हा चालेल. म्हणजे दर महिन्याला माझ्याकडे यायचं पार्ल्यात, रीमाताईंकडे जायचं नाही, माझ्याकडे येऊन चेक देऊन जायचं.
हं.
आणि ते पुढे तीन वर्षात दिवस रात्र काम करून ते पैसे फेडून टाकले.
फेडून टाकले.
आणि मग सगळ्यात शेवटचा चेक मी त्या सीएला म्हटलं, हा शेवटचा चेक मात्र मी रीमाताईला देणार. आणि तिला काळ्या साड्या खूप आवडायच्या, भयंकर, तिच्याकडं काळा काळी साडी म्हणजे, आणि एवढी गोड दिसायची ती, काय म्हणजे ते प्रश्नच नाही. आणि मग मी शिवाजीला तिचा प्रयोग होता, ते काहीतरी मला वाटतं मोहन जोशींबरोबर काहीतरी नाटक नाटक करतोय तेव्हा, तर मी गेलो. नाटक संपल्यावर म्हटलं रीमाताई
हं.
चल ना जरा आतल्या खोलीत. काय रे काय झालं? म्हटलं चल ना, सगळे नको, त्याला कोणासमोर द्यायचं नाही. आणि मी काळी साडी इतकं जवळ घेतलं तिने.